करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
Sawantwadi railway terminus प्रकल्प 10 वर्ष रखडलेला आहे. तिन्ही सार्वत्रिक निवडणुकीत एकाच पक्षाची सत्ता राज्यात आलेली आहे. त्यात सरकारनं भूमिपूजन केल्यानंतर प्रकल्प पूर्ण होत नसेल तर ती शर्मेची बाब आहे. सरकारला जाग आणण्यासाठी आणि अर्धवट कामाची जाणीव करून देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. केवळ रेल्वे मंत्री बदलले म्हणून प्रकल्प अर्धवट ठेवणं योग्य नाही. प्रकल्प पूर्ण करायचा नसेल तर जनतेची फसवणूक केल्याचं जाहीर करा, असं आवाहन रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केलंय.
आज 10 वर्ष हा प्रकल्प रखडलेला आहे. या 10 वर्षाच्या कारकिर्दीत, 10 म्हणण्यापेक्षा 11वं वर्ष आता हे चालू आहे. 11 वर्षाच्या कारकिर्दीत तिन्ही सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सत्ता ही एकाच पक्षाची आहे. त्याच पक्षाची तिन्ही सरकारं होती आणि त्याच सरकारने जो भूमिपूजनाचा कार्यक्रम केला तोच प्रकल्प जर अर्धवट बंद होत असेल तर ही आमच्या कोकणवासियांसाठी शर्मेची बाब आहे. सरकारला जाग आणण्यासाठी आणि हे भूमिपूजनाचं काम अर्धवट ठेवलेलं आहे याची जाणीव जनतेसमोर आणि सरकारला करून देण्यासाठी म्हणून आम्ही हा अभिनव पद्धतीने हा आज आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. आम्हाला म्हणायचं काय की तुम्ही तुमचंच सरकार आहे, फक्त केवळ एक रेल्वे मंत्री बदलले म्हणून तुम्ही प्रकल्प अर्धवट ठेवता. मग असा असेल तर मग प्रकल्पाची सुरुवात करून इथल्या मतदारांना जी तुम्ही भुरळ घातली की मतदान करायला सांगितलं, 3 सार्वत्रिक निवडणुकींमध्ये लोकांनी मतदान केलं तुम्हाला आणि तरी देखील तुम्ही प्रकल्प अर्धवट ठेवत असाल तर तुमच्या शब्दाला काय किंमत आहे हे तुम्ही आता स्पष्ट केलं पाहिजे. जर प्रकल्प तुम्हाला पूर्ण करायचा असेल तर तुम्ही पूर्ण करा, नाहीतर स्पष्टपणे जनतेला सांगा की आम्ही तुम्हाला दिलेली आश्वासनं ही खोटी होती आणि तुमची आम्ही फसवणूक केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.